शिरोळ तालुक्यातील उदगाव येथे पोलिसांच्या दोन गटात झालेल्या मारामारी प्रकरणी संतोष पाटीलसह सहा जणांना न्यायालयाने 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. शिरोळ तालुक्यातील उदगाव येथील अंकली नाक्याजवळ सांगली पोलीस ठाण्यात कार्यरत असणारे पोलीस कर्मचारी संतोष पाटील व किरण पुजारी यांच्या दोन गटात पूर्ववैमनस्यातून हाणामारी झाली. सांगली पोलीस ठाण्यात कार्यरत असणारे पोलीस कर्मचारी किरण पुजारी हा मूळचा उदगाव येथील रहिवासी असून 3 महिन्यापूर्वी पुजारीची स्कॉर्पिओ गाडी अज्ञाताने पेटवली होती. त्याच्या संशयावरून संतोष पाटील आणि किरण पुजारीमध्ये वादावादी होऊन हाणामारी झाली. या मारामारीत किरण पुजारी, सुहास बनगर, रोहित पाटील हे जखमी झाले होते. याबाबत रात्री उशिरा पोलिसात नोंद झाल्यानंतर पोलिसांनी आज पोलीस कर्मचारी संतोष पाटील सह सचिन डोंगरे, स्वप्नील कोलप, महेश नाईक, अरुण हातगी यांना अटक करून जयसिंगपूर न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. याबाबत अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कदम करीत आहेत. दरम्यान याबाबत सांगली पोलीस ठाण्यात अरुण हातगी यांनीही किरण पुजारी विरोधात फिर्याद दिली आहे. सांगली पोलिसांच्या दोन गटात झालेल्या या मारामारीमुळे कायदा रक्षण करणारा पोलीसच आरोपीच्या पिंजऱ्यात बसण्याची वेळ आली आहे.